हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
श्री सेना महाराज पुण्यतिथी निमित्तानं नगर शहरातील पानसरे गल्ली येथील पंचाच्या वाडा मंडळाच्या वतीनं शहरातून भव्य शोभायात्रा काढली गेली. या शोभायात्रेचं स्वागत अहमदनगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झालं. शोभायात्रेत महिला टाळ मृदुंगाच्या निनादामध्ये फुगडी खेळण्यात दंग झाल्या, तर श्री स्वामी समर्थ बँड पथक आणि पारंपरिक पद्धतीनं तालयोगी ढोल पथक या मिरवणुकीत सहभागी झालं. ही शोभायात्रा पानसरे गल्ली, अर्बन बँक, भिंगारवाला चौक, कापड बाजार, MG road मार्गे चितळे रोड, घास गल्ली मार्गे पुढे सांगता झाली. नाभिक समाजाचं श्रद्धास्थान संत सेना महाराज आहेत. समाज एकत्रित आणणं, त्यांच्या माध्यमातून कष्ट करणं आणि त्यातून उदरनिर्वाह करणं अशी सामाजिक संकल्पना होती. संत सेना महाराज यांनी चांगला विचार समाजाला दिला. आज देखील त्यांची प्रेरणा समाज घेतोय. चांगल्या प्रकारची दिशा घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी नावलौकिक होऊन ते काम करतायत. श्री संत सेना महाराजांच्या विचारांना पुण्यतिथी निमित्तानं शोभायात्रा काढून उजाळा देण्याचं काम या माध्यमातून केलं जातंय, असं आमदार संग्राम जगताप यांनी सांगितलंय.
सालाबादप्रमाणे संत सेना महाराज पुण्यतिथीचा उत्सव दरवर्षी आपण साजरा करतोच, परंतु या तरुण कार्यकर्ते एकत्र येऊन हा उत्सव भव्य दिव्य अशा स्वरूपात साजरा करण्याचं ठरलं होतं आणि त्या अनुषंगाने भव्य दिव्य असा कार्यक्रम आम्ही साजरा करीत आहोत. त्या निमित्तानं ढोल पथक, बँड पथक, भजनी मंडळ आणि महिला आणि माझ्या तरुण वर्गाचा यामध्ये प्रामुख्याने समावेश आहे. अतिशय उत्साहवर्धक वातावरणामध्ये ही संत सेना महाराजांची पुण्यतिथी आम्ही साजरी करत आहोत.
सेना महाराजांची आज पुण्यतिथी आहे. त्यानिमित्तानं पानसरे गल्ली येथील समाजाचा पंचाचा वाडा या मंडळाच्या वतीनं आज त्यांची शोभायात्रा काढण्यात आली आहे. त्याच्यामध्ये खरं तर मोठ्या संख्येमध्ये महिला भगिनी असतील, युवक वर्ग असतील, सर्वच नागरिक, समाज बांधव मोठ्या संख्येने याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. खरं तर नाभिक समाजाचं एक श्रद्धेचं स्थान हे संत सेना महाराज आहेत आणि खरं तर हे समाज एकत्रित आणणं, त्याच्या माध्यमातून कष्ट करणं आणि त्याच्यातनं खरं तर उदरनिर्वाह चालणं अशी वेगळी समाजाची संकल्पना होती. आणि म्हणून संत सेना महाराजांनी एक चांगला विचार समाजाला दिला, त्याच्यातून समाज आजही प्रेरणा घेतोय आणि एक चांगल्या प्रकारची दिशा घेऊन आजही समाजामधले वेगवेगळे मंडळी वेगवेगळ्या ठिकाणी व्यवसायामध्ये नावलौकिक म्हणून या ठिकाणी काम करतायत. आणि म्हणून असा संत सेना महाराजांचा विचार आज त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं कुठेतरी त्यांची एक शोभायात्रा काढून त्या विचारांना उजाळा देण्याचं काम आज या पंचाचा वाडाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आली आहे. मी पुण्यतिथीच्या निमित्तानं मनपूर्वक सर्व नगरवासियांच्या वतीनं त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो.
यावेळी बाळासाहेब भुजबळ, माऊली गायकवाड, बाबूराव तापकिरे, अनिल निकम, प्रभाकर साळुंखे, सुधाकर काशीद, बबन काशीद, आशिष तापकिरे, संदीप शिंदे यांसह समाज बांधव मोठ्या संख्येनं हजर होता. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.